ह्या अधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या वतीने जाडरबोबलाद ते तपोवन चिखली भुयार मारुळी रस्ता या ठिकाणावरून अनेक मंडळी, भक्त मंडळी असतील, पंढरपूरला पायी दिंडी असतील, गुड्डापूर धानामध्ये आहे, वसपेठ दाऊलमुनी एक आहे, मुचंडी दर्याप आहे, माचनूर आहे, वेगवेगळ्या भागातले संत महात्मे किंवा त्या लोकांच्या दर्शनासाठी अनेक भाविक त्या रोडे जातात. अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. क्रांतिदिना दिवशी आम्ही 9 तारखेला आंदोलन केलं. त्यानंतर 8 महिने, तब्बल 8 महिन्यानंतर सरकारी कामाने 6 महिने थांब, असून अडचण नसून खोळंबा. आता रस्त्यावरती दगडं पडले आहेत. दगडं पडून 15 दिवस झाले तरी देखील काम चालू नाही आहे. तो रस्ता पहिला छोटा होता, ते रस्ता डबरी पडली होती, त्या डबऱ्यातच पुन्हा त्या ठिकाणी दगडं टाकून अडचण निर्माण केलेली आहे. असून अडचण नसून खोळंबा म्हणल्याने परिस्थिती निर्माण झाली आहे. या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी दगडांची सत्यनारायणाची महापूजा आम्ही आयोजित केलेली आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही आंदोलन नाही तर महाप्रसाद आहे आणि दगडाच्या रस्त्यामध्येच सत्यनारायणाची महापूजा आहे. घर शांती केल्यानंतर जसा आनंद होतो तसं दगडं पडल्याला आम्हाला आनंद आहे. पुढचा प्रसाद कधी मिळतो ह्या प्रत्यक्षात आम्ही आहे आणि म्हणून रस्त्यावरतीच महाप्रसाद सत्यनारायणाची महापूजेची तारीख आहे दिनांक 5/9/2024 सकाळी 9:30 वाजता. आणि निमंत्रक आहेत रस्त्यावरून जाणारे येणारे आणि रस्त्यामधून खड्ड्यामध्ये पडणारे आणि पडलेले आजी माजी सर्व पदाधिकारी, शेतकरी बांधव हे देखील त्या ठिकाणचे निमंत्रक आहेत आणि स्वतः त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. सगळे प्रशासक अधिकाऱ्यांनी सर्वांनी, त्याचबरोबर अनेक नेते मंडळी सर्वांनीच त्या ठिकाणी यावं, रस्त्याची पाहणी करावी आणि सत्यनारायणाचा महाप्रसाद घ्यावा आणि पुण्यलाभ घ्यावा. धन्यवाद. जय बाबा.